नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल की कलेची आई ही तिचा स्वार्थ साधण्यासाठी कला आणि तिच्या बाबांना ब्लॅकमेल करताना तुम्हाला दिसणार आहे. तर प्रेक्षकांनो, झालं असं की कलेच्या आईला नैनाचं लग्न अद्वैतशी करायचं असतं, श्रीमंत कुटुंबाशी करायचं असतं, परंतु घरातील कला आणि तिचे बाबा याच्या विरोधात असतात. खोटं बोलून हे लग्न करायचं नाही, त्यांना सगळी सत्य परिस्थिती सांगून मग आपण करू असं तिचं म्हणणं असतं. परंतु हे सगळं कळल्यानंतर ते लग्न करणार नाही असं कलेच्या आईला वाटतं. आणि नंतर मग आई तू स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी हे सगळं करत आहे, तुला श्रीमंतीचा हौस आहे असं कला तिला बोलल्याने ती खूप भडकते आणि स्वतःचा जीव देण्याचा प्रयत्न करते आणि मग सगळे थांबवण्यासाठी तिला प्रयत्न करतात. आणि याच बहाण्याने कलेची आई स्वार्थ साधते, मतलब साधते. तिला माहीत आहे कलेचा आणि तिच्या बाबांचं माझ्यावर खूप प्रेम आहे, या परिस्थितीत मी जे काय सांगेल ते करणार. आणि मग याच परिस्थितीचा फायदा घेऊन कलेची आई कलेकडून प्रॉमिस मागते की कुठल्याही परिस्थितीत हे लग्न होणार आणि तू हे लग्न लावून देणार याचं मला वचन दे. तेव्हा परिस्थिती खूप नाजूक असल्याने कलेला होकार द्यावाच लागतो. इतकंच नाही तर कलेच्या बाबांना सुद्धा ती ब्लॅकमेल करून त्याच्याकडून यासाठी वचन घेते. अशा प्रकारे मुद्दाम कलेच्या आईने स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी या दोघांनाही इमोशनली ब्लॅकमेल केलेलं आहे.